नमस्कार मित्रांनो, मी भाड्याचे घर घेऊन राहत होतो आणि जॉब करत होतो. तिथे राहून मला तीन वर्ष झाली होती. माझे घरमालक दुसरीकडे राहायचे. अगदी माझ्या घरासमोर आजी आजोबा राहत होते. ते म्हातारे होते आणि मी नेहमी त्यांची मदत करत होतो. जर त्यांना हॉस्पिटल द्यायचे असले तर ते मला सांगायचे आणि मी त्यांना घेऊन जात होतो. तसेच त्यांना कुठलेही काम असेल तर मी करत होतो. मला सुट्टी असेल या कधी वेळ असेल तर मी त्यांच्याकडे जायचो आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायचो. असेच आमचे सुरू होते. त्यांना एक मुलगा होता, त्याचे लग्न झाले होते आणि तो दुसरीकडे राहत होता. पण आजी सांगत होती त्याला दारूचे फारच व्यसन आहे, तसेच इतर गोष्टीचे पण त्याला व्यसन लागले आहे आणि हळूहळू दारूमुळे त्याची तब्येत खालावत जात आहे. आणि एकदा मी बघितले तर एक साधारणपण देखणी अशी बाई त्यांच्याकडे दिसली. त्यानंतर मी तिथे गेलोच नाही. एक दिवस मी बाहेर उभा होतो, आजी आली आणि मला म्हणाली, काय गोष्ट आहे आजकाल तू येत नाहीस? तुला तुझ्या आजीची आठवण येत नाही का? आणि माझी सून घरी आल्यामुळे तुला शरम वगैरे तर येत नाही ना? मी म्हणालो, नाही आजी, असे काही नाही आहे. मग आजी म्हणाली, चल आता माझ्यासोबत. मी तिच्यासोबत तिच्या घरी गेलो. मी बसून होतो. थोड्या वेळात आजीची सून आली. आजी म्हणाली, ही माझी सून आहे. ती आपल्या सुनेला म्हणाली, आकाशसाठी चहा बनव. ती स्वयंपाकघरात गेली आणि माझ्यासाठी आणि आजीसाठी चहा घेऊन आली. माझ्या हातात चहा देताच ती हलकी स्माईल देऊन निघून गेली. आजी म्हणाली, तुला आता घाबराचे काही कारण नाही आहे, तू आधीसारखा नेहमी घरी येत जा. मी हो म्हणालो आणि काही वेळ बोलून आपल्या घरी निघून आलो. आता मी वेळ मिळाला की आजीकडे जात होतो आणि कधी कधी तिच्या सोबत सुद्धा बोलत होतो. एकदा आजीने तिला मोनिका म्हणून आवाज दिला, तेव्हा मला समजले तिचे नाव मोनिका आहे. आता तिचे आणि माझे बोलणे होऊ लागले होते आणि एक दिवस आजी म्हणाली, तू मोनिकाला मार्केटला तुझ्या गाडीवर घेऊन जा. मी आजीला म्हणालो, आज तर होणार नाही, पण उद्याला घेऊन जातो. तर आजी म्हणाली, तुला जसे जमेल तसे घेऊन जा. आणि दुसऱ्या दिवशी मी तिला मार्केटला घेऊन गेलो. रस्त्यात थोडे खड्डे होते, त्यामुळे ती कधी माझ्याजवळ यायची आणि कधी बरोबर बसायची. तिचा होणारा स्पर्श मला थोडा बेचैन करत होता, कारण याआधी असा स्पर्श मला झाला नव्हता. आता तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि घट पकडून बसली. मला तर फार छान वाटू लागले. आम्ही मार्केट पोहोचलो आणि तू सामान खरेदी करू लागली. तिने सामान खरेदी केले आणि मला म्हणाली, तुम्ही थोडे सामान पका, मला दुसरे अजून सामान घ्यायचे आहे. तिची खरेदी पूर्ण झाली. नंतर मी तिला डोसा खाऊ घातला. जाताना ती मला पकडूनच बसली होती आणि आम्ही बोलत बोलत घरी आलो.
मी तिला घराजवळ सोडले. जाताना ती माझे आभार मानत होती. मी तिला एक स्माईल दिली आणि घरी आलो. आता मी तिथे गेलो की तिच्यासोबत बोलायचो. असेच होऊन अनेक दिवस जाऊ लागले. आमचे बोलणे हळूहळू वाढले होते आणि मला ती आवडू लागली होती. एकदा मी तिला विचारले, तुम्ही फार दिवस झाले इथे आहात, पण मला तुमचा नवरा दिसत नाही. कुठे बाहेर वगैरे गेले आहे का? तर ती म्हणाली, त्यांना दारूचे व्यसन होते आणि ते फार वाढू लागले होते. तसेच त्यांना मी अनेकदा समजावले पण त्यांचे काही व्यसन कमी होत नव्हते. म्हणून मी निर्णय घेतला आणि त्यांना व्यसन सोडण्याचा केंद्रात पाठवले. आता ते सहा महिन्यानंतर येणार आहे. मी तिला म्हणालो, तुम्हाला तुमचा नवरा त्रास देत होता का? तर ती म्हणाली, एवढ्यात तर त्यांची दारू खूपच वाढली होती आणि नेहमी आमचे भांडण व्हायचे. तसेच त्यांना दारूऐवजी तर कुठलीही गोष्ट दिसत नव्हती. मी तिच्याकडे बघितलं आणि म्हणालो, एवढी देखणी बायको आहे तरी कसे काय तुमचा नवरा दारू पितो? तर ती माझ्याकडे बघून एक स्माईल दिली. ती म्हणाली, तुम्हाला तर समजले मी देखणी आहे म्हणून, पण त्यांना नाही समजत ना. त्यांना फक्त दारू चांगली वाटते, बाकी काही नाही. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, मला दारू चांगली वाटत नाही आणि बाकी सर्व चांगले वाटते. तर ती माझ्याकडे बघू लागली आणि तिला माझे दुहेरी बोलणे समजले होते. नंतर आमचे असेच बोलणे होत होते आणि बोलता बोलता माझ्या भावना पण जाग्या होत होत्या. तिला पण माझ्यासोबत बोलणे छान वाटू लागले होते, पण मला बघायचे होते तिच्या मनात काय सुरू आहे म्हणून. कारण आम्हाला बोलून अनेक दिवस होऊन गेले होते. तसेच ती मला आपली प्रत्येक गोष्ट सांगत होती. मला तर ती आता आवडत होती, पण तिच्या मनात काय आहे मला माहीत करायचे होते. म्हणून मुद्दाम मी काही दिवस तिच्याकडे गेलोच नाही आणि तिने मला कॉल केला होता एक दोनदा, तो पण मी रिसीव्ह केला नाही. काही दिवसांनी ती माझ्याकडे आली. ती आली आणि मला बघताच म्हणाली, काय झाले तुला, का बरं तू आमच्याकडे येत नाही आणि माझे कॉल पण रिसीव्ह करत नाही? तुला कुठल्या गोष्टीचा राग आला आणि माझ्याने काही चुकी झाली असेल तर सांग. ती बोलत होती आणि मी तिच्याकडे पाहून हसलो. तर ती म्हणाली, हसतो काय, सांग ना काय झाले आहे तुला? मी म्हणालो, मला काही झाले नाही आहे. तर ती म्हणाली, तुझ्यासोबत बोलल्याशिवाय मला करमत नाही. मी तिच्याकडे बघत होतो आणि म्हणालो, मग सांगायचे ना. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, प्रत्येक गोष्ट मी सांगायला हवी का? तुलाही काही कळायला नको. आता मी तिला जवळ बसवले आणि म्हणालो, मला सर्व समजते, पण तुझ्या मनात काय आहे ते पण माहीत करायचे होते ना. तर ती म्हणाली, म्हणजे तू सर्व हे नाटक करत होता. मी तिच्याकडे पाहून हसलो आणि तिला अजून जवळ. पण मी आता कुठपर्यंत सहन करणार होतो आणि आम्हाला रोखणार कोणीच नव्हते.
तसेच तिच्याकडे बघून माझ्या अंगात आग पसरू लागली होती. आता माझे हात काहीतरी शोधू लागले आणि त्यामुळे तिच्या अंगात चमक आल्यासारखी वाटले. तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि तिचा तो विचित्र आवाज मला घायाळ करत होता. तो वेळ आम्हाला अनेक गोष्टी करण्यास तयार करत होता आणि आम्ही पूर्णपणे त्या गोष्टीत सामावून गेलो. आमचे मन पूर्णपणे एक झाले होते आणि आम्ही त्या आनंदात वाहून जात होतो. त्यावेळी आम्हाला वेळेचे भानच नव्हते आणि असेच होऊन अनेक दिवसाच्या इच्छा आज बाहेर निघाल्या. त्यामुळे आम्हाला फार खुशी झाली आणि आम्ही आता गप्प राहून फक्त एकमेकाकडे बघत होतो. तसेच काही वेळाने आम्ही स्वतःला सावरले आणि ती आपल्या घरी निघाली. दुसऱ्या दिवशी मी तिच्याकडे पोहोचलो तर ती फार खुश दिसत होती. कित्येक दिवसानंतर तिला मी आनंदात बघितले. आता असेच होऊन आम्हाला फार दिवस झाले आहे आणि आमचे नाते तसेच टिकून आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.